नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. लाडकी बहिणी संदर्भात एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. यामध्ये लाडकी बहिणीचा जो नवीन वर्षाचा हप्ता आहे, म्हणजे जानेवारीचा जो हप्ता आहे तुमचा कधीपासून येणार आहे, यामध्ये तुम्हाला ही रक्कम किती मिळणार आहे, 2100 रुपये मिळणार आहे का 1500 रुपये मिळणार आहे, ही संपूर्ण माहिती मिळाली आहे. तर तुमचा जो नवीन वर्षाचा हप्ता आहे 26 जानेवारीपासून मिळणार आहे, याची माहिती अदिती तटकरे यांनी संपूर्ण माहिती दिली आहे. त्यांचा व्हिडिओ देखील आहे. तर येणारा जो तुमचा हप्ता आहे 26 जानेवारीपासून वितरण होणार आहे, त्यापूर्वी पण होऊ शकतं. आणि तुमचा येणारा हप्ता 2100 रुपये येणार का, महत्त्वाचा प्रश्न, 1500 रुपये येणार, हे देखील संपूर्ण माहिती दिली आहे. ते संपूर्ण माहिती उपलब्ध आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा महत्त्वाचे अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत असतो. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की पाहून घ्या.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा साधारणपणे आपण 25 डिसेंबर ते 30 डिसेंबर या कालावधीमध्ये वितरित केलेला होता. या महिन्याचा, जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे, DBT आहे, ते 26 जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत. आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बालविकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्या
1500च रुपये दिले जाणार, कारण आपण ज्या आपल्या
ताई, या संदर्भामध्ये आम्ही आधीसुद्धा बऱ्याचशा वेळेला स्पष्टीकरण दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे की नवीन अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल. त्याच्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या ह्याच्यामध्ये 1500चा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत.